फाटीचं असं सुंदर असं नियोजन चालू आहे. हे अशा पद्धतीनं फाटे तयार आता लोरल करून झालेले आहेत, रोलिंग चालू आहे. विथ माती वगैरे टाकायला ट्रॅक्टर आणलेले आहेत. कुठं कुठं असं एकार वगैरे होत असेल तर त्यासाठी. हे बघू शकता आता फाटीचं कसं काम आहे. पाऊस आला तरी इथे चिखल होणार नाही. हे आता या फाटीवर रोलिंग केलं बघा, ही फाटी कशी मित्रांनो दिसते. अशा पद्धतीने सगळं रोलिंग होणार आहे आणि रोलिंगचं काम चालूच आहे. आपण ड्रोनच्या व्हिडिओ टाकणार आहे, त्यात दिसतीलच पुढचं. ही बघा रोलिंगची फाटी अशी झालेली आहे, काही कोणती अडचण येत नाही. एवढे कठीण रान झालं आहे, क्रिकेट ग्राउंडसारखेच फाटीचं नियोजन आहे. ह्या बाकीच्या फाट्या आहेत आणि ही रोलिंगची चालू आहे काम, हे बघू शकता. आता इकडं पार्किंगला वगैरे रानं घेतलेले आहेत आणि या पार्किंगला केलेलं आहे. ही माती टाकून शाडूची माती आहे, कुठं वाटत असेल तिथं आता या मातीची लेवल करून अजून फाटीचं काम चालू आहे. अशा पद्धतीने उद्या विंगचं मैदान सकाळी लवकर चालू होणार आहे आणि तुम्ही लवकर सहभागी व्हावं अशी माझी विनंती आहे सर्व बैलगाडी मालकांना. हे बघू शकताय की हे रोलिंग केल्यानंतर किती वातावरण फाटीचं कसं वाटतंय. ही अशा पद्धतीने फाटी होत्या तयार आणि रोलिंग चालूच आहे. हे रोलिंग केल्यानंतर फाटीचं बघा, हे पहिल्या फाटी अशा होत्या, पाऊस पडला तरी चालला असतं, म्हणजे चालणारच, तरीसुद्धा कमिटीनं आता ही रोलिंग फिरवायचं काम चालू केलं आहे. आणि रोलिंग केल्यानंतर फाटी ह्या अशा पद्धतीने होत्या.
काढून दे, तेवढं मारून दे आणि ट्रॅक्टर घेऊन दोघ जण खाली जावा, मग तू ते आखरी मारून त्याला ढेकळाचं मारायला असं करा.
कुठं डबरा असेल, एकर असेल तिथे माती आणलेली आहे टाकाय. म्हणजे एवढं भव्य आणि दिव्य नियोजन चालू आहे विंग मैदानाचं उद्यासाठी. आणि सर्व बैलगाडी मालकांनी इथं लवकरच यावं ही सर्व बैलगाडी मालकांना विनंती आहे. ही बघू शकताय तुम्ही कशा पद्धतीने फट्टे डबल डबल मी दाखवतोय. कुणाच्या मनात संभ्रम झाला की पावसाने चिखल असेल काय असेल, तर लांबच्या बैलगाडीवाल्यांना व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतोय फाटी.
बघू शकताय. हो, काही बॅरिगेटची पण गाडी आता मैदानात उपस्थित झाल्या आणि पाठीमागं अडचण आलेली की बॅरिगेट नव्हतं, काय नव्हतं, त्या ठिकाणी बॅरिगेट पण तयार आहे आणि साऊंड सिस्टीम पण यावेळी व्यवस्थित आहे, बॅरिगेटची सोय व्यवस्थित आहे. हे बघा, बॅरिगेटची आत्ताच गाडी येत्या, फुल बॅरिगेट आहे. म्हणजे ह्या साईडून जे माणसं पब्लिक आडवं येत होतं तिथंसुद्धा बॅरिगेट लावण्यात आलं आहे. हो का, सोन्या मंडप चोराडे यांची गाडी आहे. म्हणजे भव्य आणि दिव्य नियोजन आहे उद्या. तरी आदत बैल दुसरा बैल हे शेवटचं मैदान होईल मला वाटतं आपल्या करा म्हणजे सगळ्यातलं, कारण की आता संघटनेचा नियम आहेत की आदत दुसरा बैल मैदान होणार नाही. हे शेवटचंच मैदान होतं आदत बैल दुसरा बैल एकत्र. मग इथून पुढं ओपनचं मैदान होईल किंवा आदत बैलचं होईल. तरी सर्व बैलगाडी मालकांनी फटी कशी झाल्या हे सांगा आणि सर्वांनी सकाळी लवकर या. अजून काम चालू आहे फटीचं, तो व्हिडिओ मी करून तुम्हाला पोहोचवतोय तुमच्याजवळ.